तर इथे येऊन केलेला आहे पसारा, तिचे खिलोने सर्वीकडे पसरलेले आहेत. आणि इकडे हे बघा रडत आहे की झोपायसाठी चल म्हणून. ॲक्च्युली मला दोन दोन व्हिडिओ शूट करायचे होते आणि ती झोपेसाठी म्हणून रडत होती. 11 वाजले तरी पण ती झोपलेली नाही आहे. तर तिला मग बाहेरचं दाखवत होती की जेणेकरून ती शांत झाली पाहिजे. तर इतक्या रात्री एक तर मी तिला बाहेर पण घेऊन जाऊ नव्हते शकत, 11 वाजलेले होते. तर मग तिला असंच ते खेळत बसले थोड्या वेळ तिच्यासोबत आणि मग जेव्हा ती शांत झाली तर मी आता बनवत आहे ukdiche modak. तर हे modak जे आहे ते आपण सुजीपासून बनवणार आहोत. तर मी पॅनमध्ये तूप घेतलेलं 1 चम्मच आणि यामध्ये टाकलेलं 1 कटोरी ड्राय कोकोनट पावडर आणि 1 चम्मच टाकलेलं खसखस. आणि मी गॅसची फ्लेम बंद केलेली कारण ऑलरेडी पॅन खूप गरम झालेलं होतं म्हणून. हलकंसं कोकोनट पावडर भाजल्याच्या नंतर यामध्ये मी अर्धा कटोरी गूळ टाकलेला आणि आता ते गूळ ॲक्च्युली थोडं मोठं असल्यामुळे ना मेल्ट व्हायला थोडा वेळ लागलेला आणि 2 रेसिपी बनवत असल्यामुळे खूप थकल्यासारखं पण वाटत होतं. तर गूळ मेल्ट झालेला आणि गॅसची फ्लेम मी बंद करून घेतलेली, नाहीतर खूप जास्त वेळपर्यंत गॅसची फ्लेम चालू राहील ना तर हे एकदम कडक होऊन जाईल. आणि आता ते मिक्सचर जे आहे ते मी थंड व्हायसाठी ठेवलेलं आहे. यामध्ये 1 कटोरी मी आता सुजी घेतलेली आहे. तर माझ्याकडे जी सुजी होती ना रवा, ही थोडा मोठा होता. तर तुमच्याकडे बारीक असेल तर मग चांगलंच आहे, बारीक करायची मिक्सरमध्ये बारीक करायची गरज नाही. पण हा थोडा मोठा होता ना तर त्याच्यामुळे याला बारीक करावं लागलं. तर आपल्याला एकदम जसं गव्हाचं पीठ कसं असते ना तसं आपल्याला हे पाहिजे. तर याला छान आता मिक्सरमधून मी बारीक करून घेईल. आणि परफेक्ट modak बनवायचे असेल तर एकदम रवा ना एकदम बारीक पाहिजे. तर मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे आणि तुम्हाला दाखवते एकदम जसं ना कणिक असते ना तशातनं मी हे छान बारीक करून घेतलेलं आहे. किचनमध्ये खूप जास्तच गरम होत होतं आणि विंडो पण ओपन करू शकत नव्हते कारण रात्रीची वेळ होती, तर थोडी मला भीती पण वाटत होती त्याच्यामुळे. तर आता हा जो रवा आहे हा मी काढून घेतलेला आहे. यामध्ये ना बिलकुल चिमूटभर मीठ टाकत आहे. हे टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल. आणि आता मी 1 चम्मच ना मिश्रीचं पावडर टाकलेलं आहे. जर तुम्हाला वाटेल तर तुम्ही गुळाचं पण पावडर टाकू शकता, पण मला हे ना थोडे व्हाईट कलरचे हवे होते त्याच्यामुळे मी मिश्रीचा पावडर टाकलेला. आणि आता हे गरम पाण्याने छान कणिक मळून घ्यायचं एकदम सॉफ्ट. तर त्यासाठी जसं आपण गरम पाण्याचा वापर केला ना तर जो रवा आहे तो अजून छान सॉफ्ट होऊन जातो, म्हणून गरम पाण्याचा याच्यासाठी वापर करायचा आहे. आणि छान मी आता हे मळून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट कणिक झालेली आहे. आणि थोडंसं मी साजूक तूप घेतलेलं की यामुळे कणिक हे सॉफ्टच राहील. आणि याला थोडा वेळ झाकून ठेवून देते.
तर मिश्रण पण थंड झालेलं आहे. तर हे बघा, मिश्रण थंड झालेलं आहे आणि आपलं 5 मिनिटानंतर सुजी पण छान सॉफ्ट झालेली आहे. आणि आता आपण modak बनवायसाठी घेऊया. तर हे बघा, एकदम सॉफ्ट झालेली आहे. तर आता modak याचे आपण दोन प्रकारे बनवू शकतो. एक तर हाताने पण लाटून पण करता येते. तुम्हाला जर असं बेलून करायचं असेल तर तसं पण करून छोट्या छोट्या पुऱ्या बनवून पण तुम्ही करू शकता, किंवा तुम्हाला असं हाताने जमत असेल तर असं पण करू शकता, नाहीतर मोल्डने पण याचे होतात. तर मी दोन्ही प्रकारे तुम्हाला दाखवते. तर हे बघा, अशा प्रकारे मी हातामध्ये करून घेतलेलं आणि मग याच्या ना छोट्या छोट्या अशा प्लेट्स बनवत आहे आणि एकदम इझिली याच्या प्लेट्स बनत आहेत. तुम्हाला जसं दिसत असेल एकदम इझिली बनत आहे. तर एक एक बोटाचे गॅप ठेवून अशातने मी प्लेट्स बनवून घेतलेले. आणि आता अशी बघा ही कटोरी झालेली आहे. यामध्ये आता आपण मिश्रण टाकून देऊया आणि मोदकचा आकार देऊया. तर हे बघा, इझिली modak बनत आहेत. तर अशा प्रकारे आपण modak बनवू शकतो. तुम्हाला लाटून करायचं असेल तर लाटून पण तुम्ही करू शकतात. तर लाटून जर कराल तर ते अजूनच छान वरची जी पाती आहे ना ते एकदम पातळ होऊन जाईल. तर तुम्हाला मोल्डमध्ये पण मी दाखवते. तर थोडंसं मी तूप लावून घेतलेलं मोल्डमध्ये आणि हे असं मिश्रण टाकून द्यायचं आणि छान दाबून दाबून भरायचं असं. आणि आपल्याला आतमध्ये स्टफिंग भरायची आहे ना, तर हे जे कणिक आहे हे साईड साईडने छान दाबून घ्यायचं, स्टफिंग भरून घ्यायचं. आणि आता छान म्हणजे जे स्टफिंग आहे ते बाहेर निघलं नाही पाहिजे याच्यासाठी छान असं वरून दाबून घ्यायचं. आणि हे बघा, एकदम मस्त असे modak बनवून तयार आहेत. तर आता हे modak आपण स्टीम करायसाठी ठेवून देऊया. तर अशा प्रकारे मी modak ठेवलेत स्टीम करायसाठी. आणि आता रात्रीचे 3:15 वाजलेले आहेत आणि बाहेर पण पूर्ण म्हणजे एकदम अंधार आणि एकदम सन्नाटा वाटत आहे. विंडो तर ओपन करायची भीतीच वाटते रात्रीच्या वेळेस, तर त्याच्यामुळे मी विंडो वगैरे ओपन नाही केली. आणि बेबी, ईशन वगैरे सगळेजण झोपलेले आहेत. ॲक्च्युली आज मी दुपारी झोपलेले होते, तर त्याच्यामुळे मला काही तेवढे रात्री झोप लागत नव्हती. तर त्यामुळे मग विचार केला की चला रेसिपी तरी बनवून घेते, कारण दिवसा मग बेबीमुळे रेसिपी बनवायला ना खूप प्रॉब्लेम जाते, ती राहत नाही. तर रात्रीच्या वेळेसच परफेक्ट माझं काम होऊन जातं. आणि या तुम्हाला किचनमध्ये दाखवते मी कशी शूट करते. तर इथे रिंग लाईट लावलेला आहे आणि इथे माझा मोबाईल असते ट्रायपॉडवरती आणि इथे रेसिपी आहे. तर हे बघा, जे काही ukdiche modak झालेले होते ना ते आहेत आणि खूप छान झालेले आहेत. जे मी हाताने बनवले होते ते आहेत आणि काही मोल्डमधले, तर हे हातावरती बनवलेले आहेत.
आणि इथे वरती पण आहेत modak स्टीम करायसाठी ठेवलेले. तर आता हे पण होतच आलेले आहे. तर आता थोड्या वेळाने याला पण काढून घेते. तर हे बघा modak खूप छान झालेले आहेत आणि माझ्या हातातून एकदम गरम गरम असल्यामुळे हातातूनच पडत होतं, खूप गरम आहेत. मोदकला मी केसरने डेकोर केलेला आणि वरून साजूक तूप टाकत आहे.
तर फायनली फ्रेंड्स, हे बघा modak रेडी झालेले आहे. ukdiche modak without rice flour. आणि हे बघा किती मस्त झाले. म्हणजे तुम्हाला जर हाताने बनवायचं तर तुम्ही हाताने पण बनवू शकता आणि साच्याचा वापर करून जर करायचं असेल तर त्याच्याने पण करू शकता. दोन्ही प्रकारे छान बनतात. आणि हे बघा तुम्हाला कट करून पण दाखवते आतमधलं स्टफिंग खूप छान झालेले आहेत.
आणि कट केल्यानंतर स्टफिंग पण बघा किती छान परफेक्ट आहे आणि खायला पण खूप टेस्टी,
खूपच छान. तुमच्याच्याने जर राईस फ्लावरची उकडीचे modak नसेल जमत ना तर एकदा अशा पद्धतीने बनवून बघाल, खूप छान बनतात. तर चला फ्रेंड्स, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय, गुड नाईट.